नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज आणलंय बघा चिकन आणि आज काहीतरी नाश्त्यासाठी स्पेशल बनवते. त्याच्यासाठी मी घेतले हे तीनशे ग्रॅम चिकन. तर बघा अगदी साधं साहित्य आहे, बेसिक साहित्य म्हणाल तर इकडे घेतलाय एक बटाटा, थोडंसं जिरं घेतलंय आणि थोडे धणे घेतलेले आहेत. जिरं आणि धणे अगोदर मी टेचून घेणार आहे. तर बघा आपले धणे आणि जिरं असं छान टेचून झालेलं आहे. तर बघा बटाट्याचे आपण गोल गोल असे काप करून घ्यायचे आहेत. बघा असा बटाटा माझा कापून झालेला आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही. तर बघा चिकन मी मोठ्या बाउलमध्ये घेतलेलं आहे. बटाटे जे कापून घेतले ते बटाटे टाकते. आता थोडी हळद टाकते. त्यानंतर बघा जिरे आणि धणे जे टेचून घेतले ते टाकते. चवीनुसार मीठ टाकते. बघा थोडंसं तेल टाकते आणि आता हे छान असं मिक्स करून घेणार आहे. बघा थोडीशी काळी मिरी टाकते. तुम्ही ह्याच्यामध्ये ना लिंबाचा वापर करू शकताय, मी लिंबाचा वापर करत नाहीये. त्याचं छानपैकी हे एक दहा मिनिटासाठी मॅरिनेट करत बाजूला ठेवून देते. मग आता हे दहा मिनिटासाठी आहे ना मी बाजूला करून ठेवते आणि हे बाजूला ठेवून बाकीची तयारी करायला घेते. तर बघा साहित्य घेतलंय, एक कांदा घेतलाय, सुकं खोबरं घेतलंय, अर्धी वाटीपेक्षा जास्त घेतलेलं आहे. इकडे घेतल्यात दोन दालचिनीचे तुकडे घेतले, त्याच्यानंतर जिरं घेतले, हिरवी वेलची घेतले आणि लवंग घेतली आहे. इकडे आहे ना हिरवी मिरची आणि दोन लाल मिरच्या म्हणजे हिरव्याच झालेल्या लाल मिरच्या घेतल्यात आणि घेतली आहे लसूण. तर अगोदर आपण खोबरं भाजून घेऊया. बघा छोट्याशा कढईमध्ये खोबरं टाकते आणि हलकसं भाजून घेते. थोडंसं लाल आणि थोडंसं क्रिस्पी झालं पाहिजे खोबरं, इतकंच आपल्याला भाजायचंय, करपवून द्यायचं नाहीये. तर बघा खोबरं छान भाजून झाले, गॅस बंद करते.
तर बघा हे गरम गरम खोबरं आहे, ते छान असं टेचून घेते खलबत्त्यामध्ये. तर बघा आता हे छान असं टेचून झालेलं आहे, टेचून म्हणजे खरडून झालेलं आहे बघा. आपल्याला हे जास्त खरडायचं नाहीये. तर तर बघा मिरची, लसूण, त्याच्यानंतर हे जे सुके मसाले घेतलेत, हिरवी वेलची, लवंग, जिरं आणि दालचिनी, तर हे आता मी टेचून घेते. तर बघा आता हे सगळं याच्यामध्ये जिन्नस टाकून झालेलं आहे आणि आता हे मस्त असं खरडून घ्यायचंय. तर बघा आपलं हे जाडं भरडं आहे ना खरडून झालेलं आहे. तर बघा आपला मसाला असा छान टेचून झालेला आहे, अगदी परफेक्ट, जसं मला पाहिजे होतं ना जाडसर, तसंच अगदी जाडसर मसाला असा छान झालेला आहे. तर बघा आपला हा मसाला असा छान तयार झालाय. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर बघा दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. एक नंबर झालंय बघा. तर बघा हलक्या हाताने आपल्याला हे असं परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. पाणी पण बघा कसं छान असं सुटलेलं आहे. अगदी दहा मिनिटच ठेवलंय. माझ्याकडे ना अशा स्टिक आहेत, तर ह्या स्टिकला मी हे चिकन लावून घेते. तुम्ही ह्याच्याबरोबर शिमला मिरचीचा सुद्धा वापर करू शकताय. तर मी बघा एका ह्याला आहे ना पाच ते सहा पीस लावून घेतेय. तुमच्याकडे जर स्टिक नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजू शकताय, म्हणजे जाळी ठेवून, किंवा आपण तव्यावर सुद्धा फ्राय करू शकतो.
तर बघा, जो बटाटा घेतला होता तो मी एका स्टिकला वेगळाच लावून घेतलाय. हे मी का वेगळं करते हे सुद्धा तुम्हाला नंतर कळेल. तर बघा, आपले बटाटे सुद्धा असे छान लावून झालेत. आपलं चिकन आणि बटाटा रेडी झालेला आहे. आता हे मस्त असं गॅसवर भाजून घेते. तर बघा, आपल्याला हे सारखं असं उलटं पालटं करत राहायचंय, कारण आपल्याकडे तंदूर नाहीये, गॅसवर फ्राय करतीये, सॉरी तंदूर करतीये. बघा, थोडासा स्मोक देण्यासाठी थोडंसं तेल मी वरून फक्त लावलेलं आहे. बघा, चिकन आपलं असं छान तंदूर झालेलं आहे, बटाटाही छान तंदूर झालेला आहे. आता हे काढून घेते, म्हणजे बाजूला करून घेते. अगोदर गॅस बंद करते. तर बघा, आपलं चिकन तयार झालेलं आहे. इकडे मी घेतलेत एक वाटी पोहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी नक्की काय बनवते आहे ते. आणि इकडे आपला मसाला सुद्धा अगदी छान तयार आहे. बघा, अगोदर मी पोहे धुवून घेते. हे बघा, मी अशी छान धुवून घेतलेत आणि जो कांदा घेतलाय तो कांदा आता बारीक कापून घेते. बारीक म्हणजे आपल्याला पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायचंय. कांदा आपला छान कापून झालाय. थोडासा असा वेगळा करून घेते, म्हणजे थोडा चुरवून घेते. बघा, हंडी ठेवली आहे तापत, तेल टाकते. तेल आपल्याला बऱ्यापैकी टाकायचं आहे बरं का. तर बघा, आपलं तेल छान तापलेलं आहे. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते. बघा, आपल्याला कांदा हलकासा लाल करून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाहीये. तर बघा, आपला कांदा हलकासा सोनेरी होत चाललेला आहे. थोडंसं मीठ टाकते, थोडं म्हणजे चवीनुसार मीठ टाकते. बघा, चिकनला मीठ लावलेलं आहे, म्हणजे आपला कांदा पटकन लालसर होण्यासाठी आपल्याला मदत होईल.
आता बघा जो मसाला करून घेतलाय ना, म्हणजे टेचून घेतलाय, तो मसाला टाकते. तर बघा मसाला असा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. थोडी हळद टाकते. मी काल जो चिक सॉरी मटण खरडा बनवला होता त्याला थोडीशी हळद कमी पडली होती. मला एका दादांनी सांगितलं की हळद ताई थोडी कमी वाटते, तर बघा आता हळद टाकली अशी छान. आपला मसाला असा छान फ्राय झालाय. तर बघा जे चिकन मी रोस्ट केलं होतं ना, सॉरी तंदूर केलं होतं, ते चिकन आता मी टाकणार आहे. चिकन सुद्धा आपल्याला थोडंसं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचंय. बघा आपलं चिकन सुद्धा असं टॉस झालेलं आहे व्यवस्थित, म्हणजे मसाला आपला सगळीकडे लागलेला आहे. बघा हे मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलंच पाणी थोडंसं टाकतेय आणि पाच मिनिटासाठी मंद आचेवर चिकनला ठेवून देणार आहे. तर पाच मिनिटं झालेली आहेत. चिकनला पण बघा असं छान पाणी सुटलेलं आहे. थोडंसं मी पाणी टाकलं होतं. तर बघा पाणी टाकण्याचं रिझन असं होतं, चिकन आपण भाजलं होतं पण थोडंसं कुठेतरी जर शिजलेलं नसेल तर ते असं छान शिजलं जाईल म्हणून पाणी टाकलं होतं. चिकन आपलं छान शिजलेलं आहे. आता मी बटाटा टाकते. बटाटा मागून टाकण्याचं कारण असं आहे की बटाटा आपला लगेचच तुटला जाईल आणि जास्त शिजला जाईल, कारण मी हा भाजलेला पण आहे, म्हणजे तंदूर केलेला आहे, त्याच्यामुळे मी बटाटा नंतर टाकलाय. अगदी हलक्या हाताने फिरवून घ्यायचंय. तर बघा आपला बटाटा सुद्धा मिक्स झालेला आहे. आता जे मी पोहे धुवून घेतलेत ते पोहे याच्यामध्ये टाकते. आपले पोहे सुद्धा सगळे असे टाकून झालेले आहेत. आता हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
तर बघा हलक्या हाताने मी असे हलवून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं फक्त असं ठेवून देणार आहे. तर बघा आपले पोहे असे छान मिक्स करून झालेले आहेत. थोडीशी फक्त आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकून एक पाच मिनिटासाठी आहे ना त्याला वाफेवर ठेवून देते, म्हणजे आपले पोहे सुद्धा छान मऊ होतील. तर बघा आपले चिकन पोहे अगदी जबरदस्त तयार झालेले आहेत. गॅस बंद करते. गरमागरम नाश्ता लेकीला देते. तर बघा आपली डिश अशी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर नाश्ता करायला. मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा आपलं चिकन सुद्धा बघूया, जबरदस्त. पोहे सुद्धा बघा आपले परफेक्ट झालेले आहेत. तर चला मग आम्ही नाश्ता करतो, तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर नाश्ता करायला. Thank you.